नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर अहमदनगर जिल्ह्यातील माजी सैनिक जय जवान जय किसान संघटन अहमदनगर दक्षिण मधून अधिकृत उमेदवार भाऊसाहेब वाबळे यांचा जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल मोठी रॅली न काढता साधेपणाने भाऊसाहेब वाबळे यांनी अर्ज दाखल केला आहे यावेळी त्यांचे सहकारी माजी सैनिक बांधव श्री मनसुख वाबळे भगवानराव कोल्हे बशीर शेख विजय वाबळे रावसाहेब कोल्हे सागर रासकर युनुस टेंगे संतोष खोमणे उत्तम बेंडकुले मिलिंद बसाटे रावसाहेब देवदाणे संजय ढगे मच्छिंद्र वागसकर गोरख पालवे ज्ञानेश्वर काळे व सर्व सैनिक भारतीय जवान किसान पार्टीचे सर्व पदाधिकारी भव्य संख्येने उपस्थित होते माजी सैनिक भारतीय जवान किसान पार्टी ही सर्वसामान्य जे जनता आहे त्यांच्यातील हे जवान किसान व सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारी पार्टी आहे आम्ही माजी सैनिकांनी मिळून एक देशहितासाठी कार्य करण्यासाठी ही पार्टी स्थापना केलेली आहे व अहमदनगर दक्षिणमधून मी भाऊसाहेब बाबळे उमेदवार म्हणून नामांकन केलेलं आहे द्यावं आम्हाला साथ देवी ही नम्र विनंती तुमचा उद्देश आहे की जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांचं जे सध्या जे हेल्प म्हणजे ससे हेल्पर चाललेले आहे हे प्रत्येक पक्षाकडे लोकांचं म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा झालेला आहे कोणावर भरोसा नाही राहिला लोकांना कोण कोणाला मतदान देत आहे आणि कोण कुठं जात आहे याचं काही या लोकांना समजून राहिलं नाही म्हणून आम्ही एक माजी सैनिक म्हणून या देशाच्या कर्तव्यनिष्ठते आम्ही एक भारतीय जवान किसान पार्टी स्थापना केलेली आहे व आम्ही सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी काम करणार आहोत सर्व जाती धर्म हे विचार विसरून सगळं नगर मधील अधिकृत उमेदवार श्री भाऊसाहेब बापूराव वाबळे यांनी आजच आत्ता अर्ज दाखल केलेला आहे नगर मधील सर्व संघटना एकत्र येऊन सगळ्यांचे अधिकारी पदाधिकारी सदस्य येथे उपस्थित राहिले त्यांच्या उपस्थितीमध्ये फॉर्म भरून आपलं पुढील जे काही उद्देश आहे तो साध्य करण्यासाठी आम्ही आज पहिलं पाऊल उच्चलेला आहे अगदी सैनिक हा एका शेतकऱ्याचा मुलगा असतो देश सेवा करून पुन्हा तो आपल्या समाजासाठी काहीतरी करू इच्छितो आमचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत सैनिकांकडे बऱ्याच वेळेला दुर्लक्ष केलं जातंय त्यांना के शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा गोष्टींचे फार तुटवडं केलं केला जातो अगदी दुधाचे भाव असू द्यात कांद्याचे भाव असू द्यात कवडी मोलाने विकावं लागतात जी खताची गुणी शंभर रुपयाला विकत त्या ती तीनशे रुपयाला विकतात की स ही सबसिडी जी लाटली जाते ती कुठे जाते शेवटी मरण हे शेतकऱ्याचंच केलं जातं शेतकरी आणि सैनिक यांच्या विधवा पत्नी असतील वर अवलंबून असलेले त्यांचे पाले असतील यांना आम्हाला न्याय द्यायचा आहे आणि हे एक उद्दिष्ट ठेवून आम्ही आज या नगर दक्षिणच्या लोकसभेमध्ये फॉर्म भरला आहे तरी मी सर्व मतदार मतदार बंधू भगिनींना विनंती करतो जे काही सैनिक आहेत त्यांचे नातेवाईक असतील किंवा त्यांचे आपतेष्ट असतील यांना समजून सांगून आम्हाला जास्तीत जास्त मतदान द्यावं आणि आम्हाला देशाच्या सेवेसोबतच या समाजाची सेवा करण्याची संधी द्यावी ही मी एक विनंती करतो जय जवान जय किसान जय जवान जय किसान सैनिक एकता